Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं LIVE आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं राज्यभर वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा सुरू आहे आणि राजकीय वर्तुळात त्याहीपेक्षा वेगवेगळ्या पद्धतीनं उलथापालथी होत असल्याचं आपण पाहतो आणि ऐकतो आहोत. पण याच दरम्यान एक आणखीन महत्त्वाची निवडणूक घेण्याच्या संदर्भामध्ये मविआनं अगदी कालच राज्यपालांकडे मागणी केलेली आहे. ही निवडणूक आहे ती म्हणजे विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी. जर आपण पाहिलं तर या विधान परिषदेच्या सभापती पदासाठीची चुरस ही मागच्या 2.5 वर्षांपासूनची आहे. जेव्हा 8 जुलै 2022ला रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ सभापती पदाचा संपला, त्यानंतरपासून हे पद रिक्त आहे. साधारण 2.5 वर्षांपासून रिक्त असलेल्या या पदावर सभापती नेमला जावा अशी मागणी ही विधान परिषदेचे जे विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे यांनी काल राज्यपाल बैस यांच्याकडे केलेली आहे. त्यासाठी त्यांनी निवेदन सुद्धा दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी काही गोष्टी म्हटलेल्या आहेत, त्या सगळ्याबद्दलची माहिती आपण घेऊयातच. पण महत्त्वाचं येते म्हणजे की जसं विधानसभा अध्यक्षपदावरनं राजकारण झाल्याचं आपण पाहिलं होतं, या विधानसभा अध्यक्षपदाची नेमणूक, या नेमणुकीवर उपस्थित करण्यात आलेले प्रश्नचिन्ह आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे शिवसेनेची झालेली फूट, या सगळ्याच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टात सुद्धा मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली होती, प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. आता अशीच एक निवडणूक जी आहे ती येऊ घातलेली आहे, ती म्हणजे विधान परिषदेची. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलैला म्हणजे आत्तापासून अवघ्या काही तासांमध्ये शुक्रवारी, आज बुधवार आहे, शुक्रवारी ही निवडणूक होईल. या निवडणुकीच्या आधी विधान परिषदेचं सभापतीपद भरलं जावं अशी मागणी ही विरोधी पक्षांकडनं, महाविकास आघाडीकडनं करण्यात आलेली आहे. पण याच विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी महायुतीमध्ये मात्र संघर्षाची ठिणगी पडू शकते असं म्हटलं जात आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात ते म्हणजे की प्रत्येक पक्षाला इच्छा असते ते म्हणजे आपल्या पक्षातल्या आमदाराला, उमेदवाराला, नेत्याला तिथं संधी मिळावी याच्यासाठीची. अर्थात भाजपकडनं 3 नावांची चर्चा सुरू आहे किंवा चर्चा होते आहे. एक म्हणजे आहेत RamShinde, त्याचबरोबर आणखीन एक उमेदवार आहेत ते म्हणजे Niranjan Davkhare आणि आणखीन एक उमेदवाराच्या बद्दलची चर्चा होते ते म्हणजे Pravin Darekar. त्यातले दरेकर आणि डावखरे यांच्या नावाची चर्चा होत असतानाच कुठेतरी RamShinde हे भाजपमधले प्रबळ दावेदार ठरू शकतात विधान परिषदेच्या सभापती पदासाठी असं म्हटलं जातंय. आणि त्याचं कारण धनगर मतांची बेगमी करण्यासाठी राम शिंदेंना या सभापतीपदी बसवलं जाऊ शकतं. आता महायुतीचे आणखीन 2 पक्ष आहेत, त्या 2 पक्षांपैकी एक आहे ते म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष. याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं रामराजे निंबाळकर हे सुद्धा इच्छुक आहेत. रामराजे निंबाळकर यांनी अजित पवारांबरोबर जाण्याचा घेतलेला निर्णय हे सभापती पद असल्याचं हा निर्णय सभापती पदासाठी घेतल्याचं जेव्हा त्यांनी शरद पवारांबरोबर न जाता अजित पवारांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून बोललं जात आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा पक्ष आहे ते म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना. याच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या उपसभापती असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती NeelamGorhe या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून सभापती पदासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. मागच्या अनेक वर्षांपासून उपसभापतीपदी NeelamGorhe आहेत आणि आता त्यांना सभापती होण्यासाठीच त्यांनी एकनाथ शिंदेंबरोबर गेल्याचं म्हटलं जात आहे. राजकीय वर्तुळामध्ये तशी चर्चा आहे. पण संख्याबळाच्या अनुषंगाने एक प्रकारे पाहिलं तर महायुतीमध्ये भाजपचा वरचष्मा या विधान परिषदेच्या सभापती पदासाठी सुद्धा राहू शकतो. आकडेवारी जी आहे ती तुम्हाला ग्राफिक्सच्या माध्यमातून स्क्रीनवर पाहता येणारच आहे, पण याशी निगडीत जे काही राजकारण आहे त्याच्याबद्दलची आपण चर्चा करूयात. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे भाजप असेल, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, तीनही पक्षातल्या उमेदवारांना असं वाटतंय ते म्हणजे की आपल्याला संधी मिळेल किंवा या तीनही पक्षातल्या इतर आमदारांची इच्छा आहे ते म्हणजे आपल्याबरोबरच्या व्यक्तीला ह्या सभापती पदावर विराजमान होता यायला हवं. पण भाजपकडनं सर्वाधिक हट्ट असेल तो म्हणजे या विधान परिषदेच्या सभापतीपदी आपला उमेदवार असावा यासाठी. त्याचं कारण आहे ते म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर जर सत्ता परिवर्तन झालं तर दोन्ही सभागृहातलं कामकाज याच्यावर कुठेतरी पक्षाचा वरचष्मा असला पाहिजे, आपला उमेदवार, आपली व्यक्ती तिथं असली पाहिजे, यासाठीचे भाजपचे प्रयत्न आहेत आणि म्हणूनच आपल्या उमेदवाराच्या दृष्टीनं भाजप जोर लावण्याची शक्यता आहे. जसं आपण मागे एकदा पाहिलं होतं ते म्हणजे की याच विधान परिषदेच्या सभापती पदावरनं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघर्ष होऊ शकतो, तसाच तो संघर्ष भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा होऊ शकतो. मंत्रिमंडळाचा रखडलेला विस्तार असो, महामंडळांवरच्या ज्या बैठका, महामंडळांवरच्या ज्या नियुक्त्या आहेत त्याच्या संदर्भातले निर्णय असो, या गोष्टी आणि त्याचबरोबर विधान परिषदेचं सभापतीपद हा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा महायुती सरकारच्या अनुषंगानं बोलला जातोय. विरोधी बाकांवरनं सातत्याने एक गोष्ट बोलली जाते ते म्हणजे कुणाला ना कुणाला काही ना काही देण्याच्या संदर्भातलं आश्वासन दिल्यामुळेच लोक हे एक अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये विधान परिषदेची ही जी सभापती पदाची निवडणूक आहे त्याच्यावरनं महायुतीमध्ये मोठा संघर्ष होऊ शकतो. आता महायुतीमध्ये संघर्ष का हे समजून घेण्यासाठी आधी जी आपण स्क्रीनवर ग्राफिक्सच्या माध्यमातून आकडेवारी बघतो आहोत त्याच्या अनुषंगानं बोललं पाहिजे. तर या संपूर्ण सभागृहामध्ये कोणाची कशी ताकद आहे विधान परिषदेमध्ये हे आपण पाहूयात. भाजपकडे 19 आमदार आहेत, अजित पवार गटाकडे 6 आमदार आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे 3, रासपकडे 1, अपक्ष 2, तसंच महाविकास आघाडीकडे काँग्रेसकडे 8, उद्धव ठाकरेंच्या गटाकडे 7, शरद पवार गटाकडे 2, शेकापचा 1, अपक्ष 2 असे 20. म्हणजे महायुतीकडे 31 आमदारांचं संख्याबळ विधान परिषदेमध्ये आहे, तर महाविकास आघाडीकडे 20 आमदारांचं संख्याबळ आहे आणि 27 जागा या वेगवेगळ्या कारणास्तव तिथं रिक्त आहेत. त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा आपण याआधी घेतलेली आहे. आता रिक्त जागांच्या ऐवजी जी चर्चा किंवा ज्या पद्धतीनं विधान परिषद सभापती पदाची निवडणूक आहे त्याच्या अनुषंगानं आपण बोलूयात. विधान परिषदेच्या सभापती पदावरनं भाजप इच्छुक आहे भाजपचा उमेदवार देण्यासाठी. तिकडं अजित पवारांकडनं सुद्धा रामराजे निंबाळकर यांची इच्छा असल्याचं म्हटलं जातंय आणि इथं NeelamGorhe यांना सुद्धा सभापती होण्याची इच्छा असल्याचं म्हटलं जातंय. आता या तीनही पक्षांच्या अनुषंगानं जेव्हा जेव्हा आपण बघतो भाजपची ताकद जास्त असल्यामुळे कुठेतरी भाजपच्या उमेदवाराच्या दृष्टीनं विचार केला जाईल किंवा सरते शेवटी विचार हा भाजपचा उमेदवारच विधान परिषदेच्या सभापती पदासाठी देण्याच्या संदर्भामध्ये केला जाईल असं म्हटलं जात आहे. पण आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे ते म्हणजे प्रत्येक पक्ष हा आपापल्या पद्धतीनं ताकद आणि जोर लावत असतो. ते म्हणजे एक दोन कारणांसाठी असतं. एक म्हणजे आपल्या नेत्यांना आणि आपल्या केडरला हे दाखवण्यासाठी, ते म्हणजे की आपण संघर्ष करतो आहोत, आपण गोष्टी करण्यावरचा भर देतो आहोत, हे नेत्यांना दाखवणं गरजेचं आहे. आणि निवडणुकांच्या आधी तर ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, तेव्हाच केडरचा आणि ज्या नेत्यांबरोबर असलेल्या इतर नेत्यांचा, लोकप्रतिनिधींचा विश्वास आपल्या नेत्यावर राहू शकतो, म्हणून सुद्धा या गोष्टी केल्या जातात. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपला आत्ताचा विषय आहे तो म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये संघर्ष होऊ शकतो. आता सातत्यानं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे विधानसभेमध्ये म्हणजे मित्रपक्षांच्या अनुषंगानं जेव्हा विचार केला जातो तेव्हा विधानसभेमध्ये जर का अध्यक्ष असेल तर विधान परिषदेमध्ये मित्रपक्षाच्या उमेदवाराला तिथं संधी देण्याच्या बद्दलचा विचार केला जातो. पण जसं मी मगाशी सुद्धा सांगितलं की विधानसभा निवडणुकीच्या आधी या सभागृहामध्ये आपलं स्थान असलं पाहिजे किंवा मग आपला उमेदवार तिथं महत्त्वाच्या पदावर असला पाहिजे, याच्यासाठी भाजप आग्रही आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी भाजपकडनं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार असेल किंवा मग अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा इच्छुक उमेदवार असेल यांना नाची पाटी दाखवली जाईल. पण दुसरीकडे नेत्यांच्या समोर म्हणूनच आव्हान होतं आणि म्हणूनच कुठेतरी संघर्ष हा या पक्षांमध्ये होऊ शकतो. एकीकडे आपण जसं म्हणतोय त्याप्रमाणे NeelamGorhe यांना सभागृह चालवण्याचा अनुभव आहे. NeelamGorhe मागच्या अनेक वर्षांपासून उपसभापती म्हणून काम पाहत आहेत. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर NeelamGorhe यांच्या जे सभागृह विधान परिषदेचं सभागृह चालवण्याच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा चर्चा केली जाते, कशा पद्धतीनं NeelamGorhe यांच्याकडनं सभागृह हाताळलं गेलं किंवा सांभाळलं गेलं याच्याबद्दल चर्चा होत असताना नीलमताईंना प्लसचे मार्क जे आहेत ते देण्यावरचा भर हा राजकीय वर्तुळात असल्याचा आपण पाहिलेला आहे. पण आता जेव्हा प्रत्यक्ष निवडणुकीच्या अनुषंगानं वेळ येईल त्यावेळेस मात्र आपलेच मित्रपक्षांकडनं हा आक्षेप घेतला जाईल, ते म्हणजे की भाजपकडची संख्याबळ हे जास्त असल्यामुळे त्यांच्याच उमेदवाराला इथनं संधी मिळाली पाहिजे. भाजपची याच्यामागेही विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाची तयारी आहे हे म्हटलं जात आहे. पण त्याच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर कुठेतरी पुनर्वसनाचा भाग हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा या सगळ्या नेमणुकीमध्ये किंवा उमेदवाराला इथं सभापतीपदी बसवण्यामध्ये असल्याचं म्हटलं जात आहे. NeelamGorhe या उपसभापतीपदी असल्यामुळेच कुठेतरी भाजपकडनं सभापती पदाचा उमेदवार दिला जायला हवा असं भाजपकडनं मागणी केली जाऊ शकते. म्हणजे उपसभापती पद हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे आणि सभापती पद हे भाजपकडे दिलं जायला हवं यासाठी भाजप सुद्धा संघर्ष करण्याची किंवा मग ताकद लावण्याची शक्यता आहे. जसं आपण पाहिलं तसं भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत. तर भाजपकडनं आपण पाहिलं तर Niranjan Davkhare जे तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत विधान परिषदेवर, कोकण पदवीधर मतदारसंघातनं झालेले ते आमदार आहेत. Niranjan Davkhare यांच्यासाठी पुढे अशा पद्धतीची संधी मिळू शकते. Pravin Darekar यांच्यासाठी जर म्हणायचं झालं तर Pravin Darekar हे आक्रमक चेहरा म्हणून भाजपची भूमिका ही विधान परिषदेमध्ये मांडत असतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांना सभापती पदाच्या पदावर जर बसवलं तर मग मात्र भाजपकडे आक्रमक असणारे नेते विधान परिषदेमध्ये तसे कमी पडतील, म्हणून मग विधान परिषदेवर Pravin Darekar किंवा Niranjan Davkhare यांना न बसवता RamShinde यांना बसवण्याच्या संदर्भामधला निर्णय हा भाजपकडनं घेतला जाईल. RamShinde यांच्या माध्यमातून भाजपकडनं हा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की धनगर मतं जी आहेत त्यांच्या दृष्टीनं किंवा ओबीसी समुदायाला कशा पद्धतीनं आपण प्रतिनिधित्व देतो आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी जे उमेदवार भाजपकडनं दिले गेलेले आहेत त्यातही ओबीसी समुदायातल्या नेतृत्वाला किंवा समुदायातल्या चेहऱ्यांना संधी देण्याच्या बद्दलचा निर्णय हा भाजपनं आवर्जून घेतला. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ज्यावेळेस या नेत्यांच्या नावांच्या संदर्भामध्ये घोषणा करण्यात आली, त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली, त्यांच्या समोर त्यांच्या जातीचा उल्लेख हा भाजपकडनं सुद्धा करण्यात आला होता. अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही प्रथा सुरू केली ती म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी वंचितकडनं कशा पद्धतीनं उमेदवार लोकसभा निवडणुकीमध्ये दिले गेलेले आहेत, कुठल्या जाती धर्माचं ते रिप्रेझेंटेशन करतात, याच्यासाठी वंचितकडून त्यांच्यासमोर त्यांची जात जी आहे ती नमूद करण्यात आली होती. तशाच पद्धतीचा निर्णय किंवा तशाच पद्धतीचं पाऊल हे भाजपनं उचलून ओबीसी समुदायाकडनं आपण कसे नेते जे आहेत त्यांना संधी देतो आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. RamShinde यांच्या दृष्टीनं जेव्हा भाजपकडनं विचार केला जाईल त्यावेळेस धनगर मतांची बेगमी हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. आता आपण पाहिलं असेल तर ते म्हणजे महादेव जानकर यांना बरोबर घेतलेलं आहे, पण तरी सुद्धा कुठेतरी जास्तीत जास्त नेते हे आपल्या बाजूने असावे यासाठीचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल आणि म्हणूनच RamShinde यांना या राम शिंदेच्या नावासाठी भाजप आग्रह धरेल किंवा भाजपकडनं स्ट्रॉंग उमेदवार म्हणून RamShinde यांचं नाव हे पुढे केलं जाईल. आणि याच्यावरूनच एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. म्हणजेच जे विधान परिषदेचं सभापती पद आहे त्याच्यावरनं भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये संघर्ष होऊ शकतो. आणि मी म्हटल्याप्रमाणे की दिखाव्यासाठी सुद्धा हा संघर्ष असू शकतो. दिखावा कोणासाठी, तर जसं म्हटलं जात आहे त्याप्रमाणे की आपल्या बरोबरचे जे नेते आहेत, आपल्याकडचे जे इच्छुक नेते आहेत त्यांना आपण आपली ही ताकद लावतो आहे, आपल्याला ही संधी त्यांना द्यायची आहे, पण कुठेतरी मित्रपक्षाकडनं अडून बसल्यामुळे मित्रपक्षाकडनं ज्या पद्धतीची चर्चा करण्यात आलेली आहे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ते म्हणजे की एक एकमुखानं एक दिलानं आपण ही निवडणूक लढवायची आणि आपल्यातले भेद जे आहेत ते चव्हाट्यावर येऊ दिले जाऊ नयेत यासाठीचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कुठेतरी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा हा असंच पाऊल उचलायला हवं किंवा हा मेसेज जो आहे तो लोकांपर्यंत गेला पाहिजे, तो आपल्या केडरपर्यंत गेला पाहिजे असं सांगत कुठेतरी या सगळ्या संदर्भामधला जो संघर्ष आहे तो संघर्ष होईल, पण मात्र टोकाच्या भूमिका घेण्यावरचा भर हा दिला जाणार नाही. आणि जसं सांगितलं त्याप्रमाणे विधान परिषदेमध्ये सध्या तरी 31 आमदार हे महायुतीचं असल्यामुळे विधान परिषदेच्या सभापतीपदी आपलाच उमेदवार जो आहे तो विराजमान होऊ शकतो याची खात्री महायुतीला आहे. पण दुसरीकडे अंतर्गत जर का मित्रपक्षांमध्ये वाद झाले तर मग मात्र धक्का बसू शकतो किंवा मग त्याचा तोटा हा महायुतीला होऊ शकतो. या गोष्टीवरनं हा संघर्ष थांबवणं किंवा निवडवणं हे कुठल्याही पक्षाला शक्य आहे. आणि विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर सर्वाधिक ताकद असलेल्या भाजपकडनं अशा पद्धतीचं पाऊल उचललं जाऊ शकतं. म्हणूनच आपण म्हणतोय ते म्हणजे की संघर्ष हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये विधान परिषदेच्या सभापती पदावर न होण्याची शक्यता आहे. पण तसाच संघर्ष हा अजित पवारांनी जर का आक्रमकता किंवा आग्रही किंवा हट्टीपणा ठेवला तो म्हणजे की विधान परिषदेच्या सभापतीपदी रामराजे निंबाळकर जे त्यांचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये किंवा त्यांना संधी देण्याच्या संदर्भामध्ये, तर मग मात्र हा संघर्ष अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये आपल्याला विधान परिषदेच्या सभापती पदावरनं पाहायला मिळू शकतो. महाविकास आघाडीकडनं जर आपण पाहिलं तर या विधान परिषदेच्या सभापती पदाची निवडणूक घेण्याच्यासाठीचा आग्रह धरण्यात आलेला आहे. त्याच्यासाठीची विनंती ही राज्यपाल रमेश बैस यांच्याकडे सुद्धा जाऊन करण्यात आलेली आहे. त्याचं एक कारण दिलं जातंय ते म्हणजे की ज्या पद्धतीनं एक प्रकारे आपण असं म्हणूयात की शिवसेनेमध्ये झालेल्या फुटीनंतर ज्या भूमिका आमदारांनी घेतल्या होत्या त्या भूमिकांवर आक्षेप हा विधानसभा आमदारांवर सुद्धा याच्या आधी ठाकरे गटाकडनं उपस्थित करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडनं सुद्धा उपस्थित करण्यात आलेला आहे. या आमदारांना अपात्र ठरवण्याच्या संदर्भामधला निर्णय घेतला जायला हवा अशी मागणी ही तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा झाली होती. आता अशाच पद्धतीने विधान परिषदेमध्ये ज्या आमदारांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे त्यांच्याबद्दल सुद्धा करण्यात येतो आहे. आणि याच्या आधीच्या अधिवेशनांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर ठाकरे गटाकडनं उपसभापती NeelamGorhe यांच्या माध्यमातून सभागृहाचं कामकाज चालवण्याच्या वरचा आक्षेप हा घेण्यात आला होता. पण त्यावेळेस तालिका सभापती असलेल्या Niranjan Davkhare यांनी या सगळ्या संदर्भामध्ये उपसभापती असल्यामुळे NeelamGorhe यांना जोपर्यंत त्यांच्यावर त्या अपात्र ठरत नाही तोपर्यंत त्यांना काम करता येईल किंवा त्यांच्यावर कामकाज करण्यावरनं आक्षेप घेता येणार नाही, ही जी कायदेशीर बाब आहे ती मांडण्याचा प्रयत्न केला होता. पण कुठेतरी विधान परिषदेच्या उपसभापती NeelamGorhe असताना विधान परिषदेमध्ये होणारी निवडणूक हा एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकतो आणि म्हणून सभापती पदासाठीचा आग्रह जो आहे तो एक प्रकारे विरोधी बाकांवरनं किंवा ठाकरे गटाकडनं हट्टानं आग्रहानं लावून धरण्यात येत असल्याचं आपण पाहतो आहोत. आणि म्हणूनच विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीची निवडणूक घेण्यात यावी यासाठीचा आग्रह हा विरोधी बाकावरनं धरण्यात आलेला आहे. याच अनुषंगानं आपण जसं मगाशी म्हटलं होतं त्याप्रमाणे विधान परिषदेच्या चे विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवे यांनी जेव्हा काल रमेश बैस यांची भेट घेतली होती तेव्हा त्यांनी निवेदनामध्ये या सगळ्या संदर्भामधला उल्लेख केला होता. त्यांनी असं म्हटलं होतं की विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह काही राज्यात अस्तित्वात असून त्याद्वारे राज्यकारभार आणि विकासाच्या दृष्टीने आवश्यक असणारे महामहिम राज्यपाल नियुक्त प्रतिनिधी, विधानसभा सदस्यांचे प्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्था, पदवीधर आणि शिक्षक यांचे प्रतिनिधी यासारख्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मिळून बनवलं जातं हे आपण जाणताच. जनतेच्या कामांचा तातडीनं निपटारा करण्यासाठी विधान परिषद आणि विधानसभेची अधिवेशनं घेऊन माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष हे आपले प्रतिनिधी म्हणून कर्तव्य पार पाडत असतात. माननीय सभापती महाराष्ट्र विधान परिषद हे विधानमंडळातील सर्वोच्च असून गेल्या अडीच वर्षांपासून हे पद रिक्त असल्यानं लोकशाहीचं तत्व जपणारे वरिष्ठ सभागृह हे विना नेतृत्व चालू असल्याची आमची भावना झालेली आहे. सध्याच्या स्थितीमध्ये 14व्या महाराष्ट्र विधानसभेचं हे शेवटचं अधिवेशन आहे. पर्यायानं विधान परिषदेचं या शासन काळात कार्यकाळातलं हे शेवटचं अधिवेशन असेल. माननीय सभापती पदाचं संविधानिक पद अनेक वर्ष रिक्त ठेवणं विधिमंडळाच्या प्रथा परंपरेच्या विरुद्ध आणि लोकशाहीला पातक असल्याचं आमचं मत आहे. सभागृहाचं पक्षीय बलाबल पाहता सरकार पक्षाचे संख्याबळ अधिक असून माननीय सभापती महाराष्ट्र विधान परिषद हे पद तात्विकदृष्ट्या सरकार पक्षाकडे जाण्याची अधिक शक्यता आहे. महामहिम महोदय, उक्त परिस्थिती विचारात घेता आणि विधान परिषद सभागृहाचं कामकाज सुरळीतपणे आणि पारदर्शकपणे चालवण्यासाठी या सभागृहाची निकड पाहता महाराष्ट्र विधान परिषद नियम क्रमांक 6(1) नुसार माननीय सभापती महाराष्ट्र विधान परिषद यांची निवडणूक घेण्यासाठी या अधिवेशन कालावधीमध्ये तारीख निश्चित करण्यात यावी अशी विनंती त्यांनी केलेली आहे. ही विनंती कालच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेला आहे. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार एक प्रकारे आजच या संदर्भामधलं नोटिफिकेशन निघू शकतं आणि याच अनुषंगानं जर विचार केला तर निवडणुकीच्या अनुषंगाने निर्णय हा होऊ शकतो. त्यामुळे तर त्यामुळे एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं ही जी चर्चा आहे ती पुढे राहील आणि हा संघर्ष सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. एकीकडे विरोधी पक्षांच्या नेत्यांना सुद्धा वाटतंय ते म्हणजे की महायुतीकडनं सभापतीपद दिला जाईल, पण मात्र महायुतीमध्ये अंतर्गत संघर्ष होण्याची शक्यता आहे, याच्यावरनं नाराजी बळावू शकते. आता रामराजे हे यांची नाराजी ही खरं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी आणि काहीशा अंशानं भाजपसाठी सुद्धा त्रासाची ठरू शकते. मुळात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आपण पाहिलेलं आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं या माढा लोकसभा मतदारसंघासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यावरनं त्यांनी आक्षेप घेतला होता, नाराजी व्यक्त केली होती. देवेंद्र फडणवीस असतील किंवा मग ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी हस्तक्षेप केल्यानंतर किंवा यांनी मध्यस्थी केल्यानंतर रामराजे यांनी आपण या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराला मदत करू असं म्हटलं किंवा त्या संदर्भामधला निर्णय घेतला, ही गोष्ट आपण जर पाहिली असेल तर मग मात्र एक प्रकारे या सगळ्याच्या अनुषंगानं असं म्हणू शकतो ते म्हणजे की रामराजे यांची नाराजी दूर करण्यासाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न करण्यात आले होते त्या अनुषंगानं कुठेतरी रामराजे निंबाळकर यांच्या ताकदीच्या अनुषंगानंच हा निर्णय घेतला गेला किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा फटका बसू नये याच्या संदर्भामध्येच हा निर्णय घेण्यात आला होता. प्रत्यक्ष जर आपण पाहिलं तर फलटणमध्ये रामराजे निंबाळकर यांची ताकद आहे आणि या ताकदीच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला तर त्याच्या कारण कुठेतरी अशा पद्धतीनं असलेली नाराजी आणि न झालेली मदत हे असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अनुषंगानं एक प्रकारे याचा फायदा झाला, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या उमेदवाराचा तिथं फायदा झाला आणि म्हणून या पद्धतीनं अशी जी नाराजी रामराजेंची आहे ती दूर करण्याच्या संदर्भामधला प्रयत्न हा विधानसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा होण्याची शक्यता आहे किंवा ते नाराज राहू नयेत याच्यासाठीचे प्रयत्न केले जाऊ शकतात. मग ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनंही केले जाऊ शकतात आणि भाजपकडनंही केले जाऊ शकतात. विधानसभा निवडणूक जर का एकत्र लढवायची असेल तर अशा या छोट्या मोठ्या नाराजी ज्या आहेत त्या त्रासदायक ठरू शकतात. आता आपण जर पाहिलं तर NeelamGorhe यांच्या अनुषंगानं सुद्धा ताकदीचा विचार केला जाऊ शकतो. NeelamGorhe यांच्याकडे उपसभापती पद असल्यामुळे सभापती पदाच्या अनुषंगानं त्यांची इच्छा जरी असली तरी त्यांना काही दिवसांसाठी थांबण्याच्या संदर्भामधली विनंती जी आहे ती महायुतीकडनं किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं केली जाऊ शकते. पण त्यांच्या ताकदीचा निवडणुकांच्या अनुषंगानं विचार केला तर सध्या ज्या पदावर त्या आहेत त्याच्या अनुषंगानं जर विचार केला तर एक प्रकारे पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये फारसं त्यांना सहभागी होता येत नाही किंवा त्याच्याबद्दलची भूमिका मांडता येत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवल्यानंतर निवडणुकांच्या मध्ये फार प्रभाव त्या निर्माण करू शकतील, कुठेतरी फटका त्यांच्यामुळे बसू शकेल अशी गोष्ट होताना म्हणजे होणार नाही. त्यामुळे कुठेतरी NeelamGorhe यांच्या अनुषंगानं जो आहे तो थेट निर्णय हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं त्यांच्याशी बोलून चर्चा करून घेतला जाईल. पण मात्र रामराजे निंबाळकर हे नाराज होऊ नयेत, त्यांची नाराजी पुन्हा एकदा समोर येऊ नये, उघड होऊ नये यासाठीचे प्रयत्न हे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं केली जाऊ शकते. आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं हा निर्णय घेतला जाऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण दुसरीकडे आपण एक पाहिलं ते म्हणजे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे पुन्हा मग एक प्रकारे माघारीच्या संदर्भामधली चर्चा होऊ शकते. मुळात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमधले नेते हे नाराज आणि आपण म्हणूयात की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या काही नेत्यांची तिकीटं कापली गेली, काही नेत्यांचे मतदारसंघ बदलले गेले किंवा त्या मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिली गेली नाही, त्यांची उमेदवारी बदलण्यासाठीचा आग्रह केला, आग्रह हा भाजपकडनं धरण्यात आला किंवा दबाव भाजपकडनं टाकण्यात आला असं जे काही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते म्हणतायत, तर त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी ही जाहीर व्यासपीठावरनं मागणी केलेली आहे ती म्हणजे की विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं दबाव असला पाहिजे नाही. हा दबाव नसला तरी सुद्धा एक प्रकारे असं म्हणूयात की या अनुषंगानं जेव्हा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला माघार घ्यावी लागली असं जेव्हा म्हटलं जाईल तेव्हा मात्र या दबावाबद्दलची चर्चा होईल आणि कुठेतरी या नेत्यांची नाराजी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. सातत्यानं एकनाथ शिंदेंवर कडे या सगळ्या संदर्भामध्ये तक्रार हे नेते करत आलेले आहेत, त्यामुळे संघर्ष करून कुठेतरी ही जागा कशी मिळवण्यासाठीचा प्रयत्न आपण केला हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं दाखवलं जाऊ शकतं आणि ही जागा किंवा विधान परिषदेचं सभापतीपद सोडण्याच्यासाठी विधानसभेच्या काही जागांच्या संदर्भातली मंजुरी ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं घेतली जाऊ शकते भाजपकडनं असं सुद्धा या पार्श्वभूमीवर म्हटलं जात आहे. एकंदरीतच महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीकडनं सभापती पदावर लक्ष आहे, पण महाविकास आघाडीनं कुठेतरी संख्याबळ अधिक असल्यामुळे सरकारी बाजूचा किंवा सरकारी पक्षांचा, सरकारमध्ये असलेल्या पक्षांचा सभापती हा या पदी विराजमान होईल असं असलं तरी सुद्धा निवडणूक घेण्याच्या संदर्भामधला आग्रह जो आहे तो धरण्यात आल्याचं आपण पाहतो आहोत. दुसरीकडे महायुतीमध्ये विधान परिषदेच्या सभापती पदावरनं संघर्ष होण्याची शक्यता आहे, पण हा संघर्ष फार टोकाचा, टिपेचा असणार नाही ही गोष्ट तितकीच खरी असली तरी सुद्धा नाराज असलेल्या काही इच्छुकांची किंवा उमेदवारांची नाराजी मात्र त्या पक्षाला किंवा मित्र पक्षाला काहीशा प्रमाणामध्ये फटका देणारी ठरू शकते असं म्हटलं जात आहे. दरम्यान आज या विधान परिषदेच्या सभापती पदासाठीचं नोटिफिकेशन येईल अशी माहिती समोर येते आहे. ते नोटिफिकेशन आल्यानंतर मग पुढचं जे राजकारण आहे ते अधिक वेगवान पद्धतीनं घडताना आपल्याला पाहायला मिळेल. असेच महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे विधान परिषदेच्या 11 जागांच्या निवडणुकांच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स घेऊन आम्ही अगदी थोड्या वेळात तुमच्या समोर LIVE येणार आहोत. त्यामुळे आत्ता या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे LIVE पाहिल्याबद्दल धन्यवाद.